अ, लासलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारे अ, सूरज काळे यांच्याबरोबर एक सायबर क्राईमचा गुन्हा घडलेला आहे. त्याच्यामध्ये डिजिटल अरेस्ट या प्रकारामध्ये त्यांच्याकडे एक पार्सल आलेलं आहे आणि ते पार्सलमध्ये ड्रग्ज आणि इतर देशाचे पासपोर्ट आहेत जे इलिगल आहेत आणि याचा सगळ्यांचा परिणाम म्हणून तुम्हाला पुढील कारवाई होऊ शकते या दृष्टिकोनातून त्यांना घाबरवलं गेलं आणि त्यांच्याकडून साधारणतः दहा लाख रुपये अ, बँकेच्या मार्फतीने अ, घेतले गेले. याच्या बाबतीमध्ये तक तक्रार आल्यानंतर सायबर सेलचे अ, श्री शिंदे आणि सायबर सेलच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ बँकेला कळवून त्यांचे जे अ, पैसे होते ते फ्रीज करण्यामध्ये मदत झाली आणि त्यांना त्यातले पैसे रिकव्हर करण्यासाठी मदत कर करण्यात आली. अशा प्रकारचा गुन्हासुद्धा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीचा शोध घेण्याचं काम सध्या सुरू आहे. अ, डिजिटल अरेस्ट आणि सायबर संदर्भातील गुन्हे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. यामध्ये अवेअरनेस हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यामध्ये अशा स्वरूपाची कुठली ओ टी पी आपण कुणाशी शेअर करू नये. बँकेतून कुठलेही कॉल ज्याच्यामध्ये ओ टी पी मागितला जातो किंवा इतर कुठलेही संशयास्पद अ, पैसे ट्रान्सफर करण्यासंदर्भातील कोणतेही आदेश हे बँकेमार्फतीने फोनच्याद्वारे दिले जात नाहीत. त्यामुळे या बाबतीमध्ये सायबर्सच्या गुन्हे आणि सायबर गुन्हेगार यांनी नवीन नवीन जे लुप्त्या सुरू केलेले आहेत याच्याबाबतची माहिती घेऊन त्याच्यामध्ये त्यांच्या आमिषाला बळी न पडता आपल्या स्वतःच्या कुटुंबियाला आणि स्वतःला यापासून दूर ठेवणं अत्यंत आवश्यक आहे आणि सायबर साक्षर होणं अत्यंत.